आपण पाहतोय दौंडमधून एक बातमी समोर येते. दौंड तालुक्यातील राहू गावामध्ये धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. राहू गावमधील गुऱ्हाळ घरावर काम करणाऱ्या आदिवासी ऊसतोड कुटुंबाची सुटका करण्यात आली आहे. नऊ कुटुंबातील अकरा पुरुष, नऊ महिला, दोन गरोदर महिलांसह सात मुलांची सुटका प्रशासनानं केलेली आहे. राहू गावातील हिरामण गाढवे यांच्या गुऱ्हाळ घरावर काम करत असलेला असलेल्या या नऊ कुटुंबांना हिरामण गाढवे याने अत्याचार करून ओलीस ठेवण्याचा प्रकार समोर आला होता. ही माहिती प्रशासनाला समजल्यानंतर या नऊ आदिवासी कुटुंबाची सुटका करण्यात आली आहे. तसेच यवत पोलीस ठाण्यामध्ये हिरामण गाढवे या इसमाच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. सुमित सोनावणे आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतील. सुमित, काय हे नेमकं प्रकरण आणि काय कारवाई करण्यात आली आहे?
हा दौंड तालुक्यातील राहू गावामध्ये असणाऱ्या एका गुऱ्हाळ घरावर हा संपूर्ण प्रकार झालेला आहे.
हम्म
नऊ कुटुंब त्या गुऱ्हाळ घरावर काम करत होते. मात्र त्या काम करत असताना त्या गुऱ्हाळ घरावर अंध व्यक्तींना उसाने मारहाण करण्याचा प्रकार झाला. शिवीगाळ करणे, काम केलेल्या पैशाचा हिशोब न देणे या संपूर्ण घटना ज्या घडत होत्या आणि त्यानंतर ही संपूर्ण माहिती जी आहे ती सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली.
हम्म
अत्याचार होत असल्याची माहिती तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली आणि त्यांनी हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आणला.
हम्म
तिथले जे काही संगमनेर हे कुटुंब मूळचे ते संगमनेर मधील कुटुंब आहेत. तिथल्या डीवायएसपींनी जिल्हाधिकाऱ्यांना ही सगळी बाब लक्षात आणून दिली आणि जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी स्थानिक प्रशासनाला सांगून या जे काही नऊ कुटुंबातील अकरा पुरुष, नऊ महिला, दोन गरोदर या महिला देखील याच्यामध्ये होत्या आणि पोलीस ठेवलेले ही संपूर्ण जे कुटुंब आहे आणि त्यासोबत एक सात मुलं देखील होते.
हम्म हम्म हम्म
त्या सगळ्यांवर अत्याचार करण्यात येत होता.
जी
हिरामण गाढवे जो व्यक्ती आहे त्याच्यावर.
जी पुढे जाऊया तर दौंड इथला हा प्रकार आपण पाहत होतो, त्या संदर्भातली माहिती आपण पाहत होतो.